सातपूर सिडकोतील लोंढे ब्रिज ते वावरेनगर दरम्यान रस्ता काँक्रिटीकरणास अडथळा ठरणाऱ्या अठ्ठेचाळीस वृक्षांची तोड करण्यासाठी मनपा उद्यान विभागाच्या या वृक्षतोडीस पर्यावरण प्रेमींनी विरोध दर्शवून महापालिकेकडे हरकत नोंदवत तोड थांबवण्याची मागणी केली होती. वृक्षप्रेमींच्या हरकतीवर मंगळवारी सातपूर विभागीय कार्यालयात सुनावणी आयोजित करण्यात आली होती आणि या सुनावणी दरम्यान अमित कुलकर्णी आणि सुमित शर्मा यांच्यासह इतरांनी वृक्षतोडी विरोधात ठाम भूमिका घेतली. परंतु काही राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी झाडे तोडण्याच्या निर्णयाचं समर्थन करत नागरिकांना आपल्या बाजूने उभे केले. त्यामुळे या दोन्ही गटांमध्ये चांगलाच वाद पेटला आहे.
अहो ते शिवीगाळ करू राहिले फक्त. शिवीगाळ करू राहिले, मारू का म्हणे तुम्ही? त्यांना ताब्यात घ्यायला शिवीगाळ करताय ते. म्हणजे त्यांनी शिवीगाळ करायची म्हणजे तुम्ही त्यांच्याकडून आले का?
वृक्षतोड समर्थक आणि विरोधक यांच्यातील वाढत्या तणावामुळे परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून सातपूर पोलिसांनी वेळीच मध्यस्थी करून वाद शांत केला. तसेच या ठिकाणी बंदोबस्तही वाढवला. हा वाद एका पदाधिकाऱ्याने वृक्षप्रेमींना थेट धमकी देण्यापर्यंत गेल्याचं सुजित शर्मा यांनी यावेळी सांगितलं आहे.
अठ्ठेचाळीस झाडं तोडण्यासंदर्भात मागच्या महिन्यात पेपरमध्ये ॲड आली होती, त्याबद्दल आम्ही त्या सुनावणी झाडं तोडण्याच्या विरोधात आम्ही हरकती घेतलेल्या आहे. ज्यांनी ज्यांनी हरकती घेतल्या आहे पर्यावरण प्रेमींनी, नागरिकांनी, त्यांना इथं आज सुनावणीसाठी बोलवलेलं आहे. पण माझा पहिला प्रश्न आहे पोलीस प्रशासनाला आणि नगरपालिकेला, आम्ही सगळे हरकत घेणारे, आम्हाला बोलवलं तुम्ही, हरकत काय तुमची हरकत आम्हाला सांगा नीट समजून. आम्ही आलोय, आमच्या विरोधी पक्षांना का बरं बोलवलं इथं? झाड तोडणाऱ्यांना का बरं इथं बोलवलं? आम्हाला मारायला बोलवलं का घोळका करून? एवढी गँग घेऊन आम्हाला मारण्यासाठी बोलवलं का? मग तुम्ही हे स्टेप बाय स्टेप बोलवायचं होतं. आधी हरकत घेणाऱ्यांना बोलवायचं होतं, दुसऱ्या दिवशी कोणाला झाड तोडण्याचा पाठिंबा त्यांना बोलवायचं होतं. ऍक्च्युली झाड तोडण्याचा पाठिंबा ज्यांना आहे त्यांना बोलवण्याची गरजच नव्हती. पेपरमध्ये ऍड अशी होती का ज्यांना झाड तोडण्याच्या विरोधात हरकत आहे त्यांनी हरकत घ्यावी. आम्ही घेतली हरकत. हे कोणत्या नात्याने आले इथं हेच समजत नाही मला. एवढा घोळका करून उभे, कोणत्या नात्याने घोळका केलाय हेच समजत नाही मला. पोलिसांना विनंती आहे का यांच्यावर कारवाई करावी, यांना घरी घेऊन जावं.
दरम्यान सातपूर मनपा विभागीय कार्यालयाच्या सभागृहात या वृक्षतोडीच्या विषयावर बैठक घेण्यात आली. विभागीय अधिकारी राजाराम जाधव, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, बांधकाम विभागाचे अविनाश कोल्हे, सातपूर मनपा उद्यान विभाग अधिकारी भविष्य निकम आदी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत प्रथम या वृक्षतोडीला समर्थन असणाऱ्यांनी विकास कामांसाठी वृक्षतोड होणे आवश्यक आहे. काही वृक्षांना कीड लागलेली ती केव्हाही पडू शकतात. झाडांमुळे अगोदरही अनेकांचा जीव गेलेला आहे, अनेक अपघात झालेले आहेत असं सांगत खुटवड नगर परिसरात असंख्य ज्येष्ठ नागरिकांनी झाडे काढण्यात यावी अशी मागणी केली.
यानंतर पर्यावरण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच वृक्षप्रेमी असलेल्या अनेक नागरिकांनी रस्ते विकास कामांना आमचा विरोध नसल्याचं सांगत जी झाडं खरोखर धोकादायक असतील ती काढण्यासाठी आमची हरकत नाही, फुटपाथामध्ये येणारी झाडे न काढता सुशोभीकरण करण्यात यावं अशी मागणी केली. मात्र सर्रास वृक्षतोडीला प्रखर विरोध दर्शवला. मनपाची वृक्ष पुनर्रोपण करणारी प्रक्रिया संपूर्णपणे कुचकामी असल्याचा आरोप केला. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतलं. हा अहवाल मनपा आयुक्त यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर ते जागेवर येऊन पाहणी करतील. त्यानंतर या संदर्भात योग्य तो निर्णय घेण्यात येईल असं उपस्थित अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. एनसीएन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.